अगं मम्मा, तुला ही थंडी नाही का ग वाजत? एवढ्या एवढ्या लवकर लवकर उठती, एवढ्या एवढ्या लवकर लवकर होती मम्मी. ए ए ए ए ए.
होत असते, तुझी साफसफाई करावं लागते. चल चल, तू अंगावर पाणी.
मी माग पडली तरी मग माझं काहीच खरं नाही, तंगडेच मोडते.
पाय घसरतात बरं का तुझ्या ह्याच्यावर.
<laughs> अगो, आत्ताच घसरला.
हा, पाय घसरतो.
मोबाईल पडायचा. एकदा अपना चेहरा दिखाना.
क्यों, आपको देखने का है? देख लेना फिर.
अशी आमची मम्मा पाणी मारते, अशी अशी. ए!
पावसाने घाण होते.
सगळं माझ्या अंगावर. हे बघ हा.
नाही, तुझ्या अंगावर कशी मारेल?
ए घास रे बाबा, घास रे बाबा, टुनू कुटुनू कुटुंग टुंग टुंग.
घासणार नाही बाया, नुसतं पाणी मारेल.
लबाड लाडक ढोंग करतई, सोंग करतई, लगीन करायचं सोंग करतई, हा, लगीन करायचं ढोंग करतई, ढोंग करतई.
आणि हे माझं नखरा करते.
ए, ए.
सरक सरक सरक, चल तिकडे. इकडं हो ना, इकडं हो ना. अंगावर पाणी उडतं पिल्ल्या, आम्ही तुझ्यासाठी किती
भिज आता तुम्ही डायरेक्ट भिजणार.
भिजू नको बाई, सर्दी होते.
लबाड लाडक ढोंग करतई, ढोंग करतई, लगीन कर.
फायनली जे आहे तर माझं बाहेरचं आवरायचं झालेलं आहे. तुम्हाला सांगते, म्हणजे गॅलरी आहे ते धुवून झालेलं आहे, पुसून हे ते झालेलं आहे. आता राहिलेलं आहे स्वतःचं आवरायचं. आणि आज जे आहे ते डब्याला सुट्टी होती बरं का, तुम्हाला सांगते. नंतर जे आहे ते खिचडी करायची आहे. मिस्टर जे आहेत आज थोडंसं लवकर येणार आहे, त्यामुळे जे आहे ते त्यांना काही मी डबा वगैरे काही करून दिलेला नाही. तर हे जे काम आहे ना माझं, ते मी रोज तरी तुम्हाला दाखवत नाही का, तर हे जर का असं दाखवत राहिलं तर खूप टाईम लागतं. त्रास आहे. आता धुवून हे झालेलं आहे, पुसून झालेलं आहे आणि आता बाहेरचं झालं आहे, पण घरातलं करायचं आहे. दिसलं का? अभ्यास केला, इथं सोडून गेली. इथलं तर बघा रोजच आवरत आहे, इथलं आहे असंच आहे. चला आवरून काम असतं सकाळचे. आणि त्यानंतर जे आहे ना तर खूप सारे जे आहेत काम आहेत. तर अगोदर जे आहेत आता कपडे काढून घेते, दप्तर मुलीचं आवरून ठेवते, त्यानंतर माझ्या स्वतःचं उरकते, तिथून पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माहिती आहे, बायाचे जर म्हणतात ना हात फिरवून तिथं लक्ष्मी, तर तसं काम आहे. किती बी काही बी करू द्या, दिवसभर आपण जेवढी साफसफाई करताना तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. आणि आता जे आहे ना तर आता आमच्या इथं पण उद्यापासून जे आहे तर मला पूर्ण घराची साफसफाई करायची आहे, असं आहे. पण बाहेर खूप जास्त पाऊस चालू असल्यामुळे जे आहे ना तर हे आलेलं आहे, थांबलेली आहे. तर चला, नवरात्राची उपवास येणार आहे, त्या अगोदर जे आहेत आपल्या घरातली साफसफाई खूप महत्त्वाची असते. तर असं आहे, तर उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर बघूया आता. <laughs> अगोदर नेमकं कपडे हे करून टाकावं तर वाळायला जागा नाही, आतमधलं साफ करावं तर बाहेर कुठं ठेवावं, असं आहे. बघू आता जसं होईल तसं, कारण की आणखीन नवरात्राला जे आहे ते थोडासा टायमिंग आहे समजा, तोपर्यंत काय होते काय नाही आता ते तर बघूया पुढं <laughs> काय करणार. आता जे आहे सकाळची साफसफाई झालेली आहे आणि माझं पण आवरून झालेलं आहे, पण आता राहिलेलं आहे मेन स्वयंपाक. रोजचंच मडण त्याला कोंडडं, आता स्वयंपाक काय करावं ह्याचंच मला जे आहे ते थोडंसं टेन्शन लागलेलं आहे. आणि मुलं जे आहेत ना तर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते खात नाहीत. आणि आज मिस्टरांचा काही डब्बा नव्हता, त्यांना थोडंसं लवकर जायचं होतं ना, तर त्यामुळे त्यांचा काही डबा नव्हता, असं आहे. आता यांचं कसं असतं मुलांचं, एकाला एक आवडतं एकाला एक आवडतं, त्यामध्ये जे आहे तर कोणाला काय करून जाते. त्यामध्ये जे आहे मी माझीच आवड विसरून जाते की यांच्यामध्ये जे आहे ना तर आपल्याला तर आपली आवड निवड करायला चान्सच राहत नाही, असं आहे. असं काही ना काहीतरी करायलाच लागेल. काय करणार, काही ना काहीतरी जे आहे ते आपल्याला स्वयंपाक जे आहे तर बनवावंच लागेल. बिना स्वयंपाकाचं जे आहे तर काही बनवायचं काही नाही. असं चला काय करू, विचार चालला हे करू का ते करू, मनात असतं ना आपल्याला एक, आपण म्हणतो बघा, ए खाली उतर, कपड्यावर जाऊन बसते, माहिती का, कपड्यावर जाऊन बसली होती ना, काय केलं बघ, काय केलं, काय काय इकडे बघ, इकडे बघ, अशी आहे. मी काय करते माहिती का, घड्या घालून जिथे ठेवते ना तिथे जाते आणि त्या कपड्यावर जाऊन बसते. खूप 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 आगाऊ झाली जा. असो चला, मुक जनावरे खूप आवड आहे बरं का मला मांजरीची. तुम्ही पण असं जे ती जे आहे ना त्यांची जाऊ द्या, कुठं पण जाऊ द्या. आणि माहिती आहे का, जाऊ द्या आता, खूप छान वाटतं. ती जर का माझ्याजवळ असतात ना तर माझा दिवस खूप फ्री फ्री वाटतो, असं आहे. असं काय करू काय सुचतच नाही की असं नेमकं स्वयंपाक जे आहे ते करू काय. आणि माहिती आहे पावसाने थोडासा विराम घेतला आहे, खूप छान वाटतंय. आज सकाळपासून थेंबर सध्या पाऊस आलेला नाही, मस्त ऊन आहे. त्याच उन्हामध्ये बरं झालं उलट, माहीत आहे का आज आहे ना, आता शनिवार आहे, मुलांची शाळा लवकर असते. तर मुलीला तर काय मी पाठवलं नाही, कारण की मुलीची शाळा जी आहे ना तर खूप लवकर सुटणार होती 9 वाजता, आणि तोपर्यंत माझं जे आहे तर बाहेरची साफसफाईच होत नाही 9पर्यंत, मग तिला कधी घ्यायला जाऊ. त्यामुळे जे आहे ना तर मी हे केलं नाही, तिला नाही पाठवले. अगोदर तिकडे जाऊ.
काय करणार? आणि खऱ्या जिंदगीमध्ये तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर ना, याच्यामध्ये आणि रिअल जिंदगीमध्ये खूप फरक आहे, माहिती आहे. कोणासाठी कितीही करा, ते डायरेक्ट तोंडावर बोलणार की तू काय केलं माझ्यासाठी, असं आहे. त्यामुळे जे आहे तर कधी कधी खूप उदास किंवा आपण सगळ्यांसाठी करते ना, तर तीच ही होऊन गेलेली आहे, असं आहे. असो, ज्याच्या त्याच्या नशिबाचा खेळ, पहिल्या जन्मीचे कर्म. पण या जन्मात तरी कर्म चांगले जर का केले तर पुढच्या जन्मात तरी निदान कदाचित असं होईल. आणि बघा, कोणाला कितीही जीव लावू द्या, ते शेवटी आपल्याशी बदलणार म्हणजे बदलणार, 100% ही गॅरंटी आहे. आणि माहीत आहे, जे जास्त जवळचे असतात ना तेच धोका देतात, असं आहे. ज्यांच्यावर आपण मनापासून विश्वास करतो किंवा आपण बोलतो ना की हां हे जे आहे तर ह्यांना हे जे आहे तर मी हे माझे खूप जवळचे रिलेटिव्ह आहेत किंवा नातेवाईक आहे, अगोदर मनात भरून राहतात आणि त्यानंतर कसे कसे बोलतात ते ज्यानं भोगलेलं आहे, ज्याला माहीत आहे त्यालाच ज्याच्या त्याच्या घरातली परिस्थिती किंवा ज्याचं त्याचं हे आपण म्हणतो ना, ते खरंच आहे, ज्याची त्यालाच माहिती असतं. उगं असं म्हणजे आपल्याला रोज कोणीतरी आहे खुश दिसते किंवा काय असतं असं नसतं. रिअल जिंदगी खूप वेगळी आहे आणि त्यामध्ये जगणं खूप मुश्किल आहे, माहीत आहे. रोजचा संघर्ष हे चालूच आहे आणि ते करत असताना बी जे टोचणे आणि जे बोलणे भेटता त्यामध्ये खूप खूप माणूस जे आहे तसं हरवून जातं. तसंच होतं मला पण कधी कधी. मग इतकं टेन्शन येतं ना, तुम्हाला सांगते, खूप जास्त टेन्शन येतं. बोलणारे बोलून जाता, पण जे काळजात आपल्या हे लागल्यासारखं होतं ना, ते कायमस्वरूपीचं आठवणीमध्ये राहतं. त्यामुळं जे आहे ना, तर माझं तर तसंच होतं. मला जर का कोणी बोललं ना तर सहन होत नाही तेवढं तरी, पण मग दिमागामध्ये असं सगळे घरामध्ये जर का कोणी नसलं ना तर तेच खेळत राहते की हां आपल्याला असं बोलतात, हा आपल्याला तसं बोलतात, आणि याच्यासाठी जे आहे तर खूप बोलतात मला, असं आहे. पण असं चला, हे पण माझं एक काम आहे. त्यांना असं समजत नाही आहे की हे माझं काम आहे तर मी काम करत आहे किंवा काय आहे, त्यांना तसं नाही समजत आहे. त्यांना असं वाटतं की उगं मोबाईल घेते, काहीतरी करत राहते आणि काम सोडते, असं तसं. आता तुम्ही समजून तर घेऊ शकता, काम सोडते आणि काहीतरी करत बसते उगाचच, हिचं असलं आता समजून घ्या ना, असं तसं बोलत राहतात, असं आहे. त्यामुळे जे आहे तुम्ही बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर मोबाईलपासूनही लांब राहते, माझ्या माझ्या जिंदगीमध्ये जगण्याची कोशिश करते. पण माझी ही पण एक ओळख आहे किंवा मला असं आता हे झालेलं आहे की आपलं एक कामच आहे हे असं, पण त्यांना कोण सांगणार सांगा. समजून सांगून सांगून मी जे आहे ना आता खूप वैतागलेले आहे की अरे बाबा मी काही वाईट करत नाही, हे जे आहे तर माझं काम आहे, तुम्ही समजून घ्या. आणि कोणाकोणाला समजून सांगणार, रोजचंच आहे ते, रोज रोज कंटिन्यू आहे. आणि मला सांगा, घरचे जर का करत असेल तर आपण त्याला बोलतो की करू नको, बंद कर, हे करता. मग तुम्ही का बाहेरचे बाहेर पण तेच जे करतात ते का बघता मग तुम्ही सांगा, खरं आहे की नाही? मी एक हे जे आहे आज माझं सांगायला कोणी नसतं किंवा इथं बोलायला कोणी नसतं, त्यामुळे जे आहे तर मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे एक गोष्ट फक्त. असं आहे, घरच्यांना बोलायचं की करू नका आणि तुम्ही जे बाहेर बघता किंवा 24 तास तुमच्या पण हातामध्ये तेच आहे तर तुम्ही तेच बघता ना. असं थोडी आहे की घरच्यांना तुम्ही जर का सांगितलं की हा बघू नका तर तुम्ही थोडी बंद करता बाहेरचे बघायचे नाही ना. तर मग घरच्यांना पण थोडीशी तरी परवानगी द्या ना, करू द्या, असं आहे. तर खूप अवघड आहे ही जिंदगी, म्हणून मला जे आहे ना तर खूप टेन्शन येतं. टेन्शन म्हणजे काय, रोजचं टेन्शन आहे, पण कुठंतरी मन आपण म्हणतो ना की मन शांत करायचं आणि थोडंसं हसायचं आहे कोणीतरी आपल्या पण म्हणजे हे की हा गडे जाऊ द्या, असं आहे तसं आहे, काही ना काहीतरी देवानं आपल्यासाठी चांगलं केलेलं आहे किंवा आपले पण कर्म चांगले म्हणायचं की जे काही ना काहीतरी आपण करत आहोत. तर असं आहे. असं चला, ज्याच्या त्याच्या खरं ज्याच्या त्याच्या परिवारामध्ये ज्याचे त्यालाच माहिती असतं, सांगून काही उपयोग नाही. <laughs> म्हणतो ना आपण की ती एक मन आहे बघा, आता मला काही येणार नाही, पण असं आहे. तर असं चला, माझं आता मी जे आहे ना तर स्वयंपाकाचा ताण घेते. आता सध्या जे आहे तर गेलेल्या झालेल्या असतात ह्या गोष्टी, झालेल्या म्हणजे रिअलमध्ये आत्ता सध्या चालू आहेत, असं नाही की त्या झाल्या म्हणजे खूप दिवस झाले नाही. आता सध्या जे ह्या ह्या आठवड्यामधल्या ज्या गोष्टी आहेत ना तर मी त्याच तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, असं आहे. असं चला, आता स्वयंपाकाचं काय करू हे चाललेलं आहे. शेवटी काही बनवून सुचतच नाही, चला काहीतरी प्रयत्न करते आणि करते काहीतरी. आता मुलगा येईन स्कूलमधून तर ते म्हणेन मम्मी तू आणि काहीच केलं नाहीस, असं आहे.
पाऊस आला बघ ना आता. अजून किती वेळ ग मम्मी?
टाइम आहे रे बाळा.
किती वेळ झाला काम करतेस तू पण?
काय करू सांग, काम नाही करा कोण करेल मग?
अरे या लावायचं जरा कामाला, काही काम धंदा करीत नाही ती.
पाऊस बघ आला का ते.
आला आलाय बघ.
आता 2-3 दिवस जे आहे ना,
कसे पडले ढग बघ ना काळे. हा काय 2-3 दिवस?
2-3 दिवस खूप काम आहे आता. लोड चालू झाला घरातलं, साफसफाई, सगळे कपडे धुवून ठेवायचे.
दसरा आला ना आता, तुला माहिती आहे काय?
काय?
आम्हाला उद्या सुट्टी.
हो का?
सोमवारी शाळा आहे ऐक.
उद्या तुला सुट्टी आहे.
आणि मग मंगळवारी सुट्टी, मग बुधवारी सुट्टी बघ, 2 दिवस मज्जा आहे आमची मस्त.
काही नाही, गुरुवारी पण सुट्टी असेल ना?
गुरुवारी नाही ना, गुरुवारी शाळा आहे. बुधवारी आणि मंगळवारी 2 दिवस शाळा आहे. हे सुट्टी.
अरे बापरे.
मग तर चांगलं आहे. सुट्टी म्हणण्याच्या नंतर जावं लागतं काय?
रिया तर अख्ख्या शाळेला पेड वाटीन सुट्टी म्हणून.
असं कुठं असतं का?
असतं.
हा?
असतं ग. अजून.
पप्पाचे दोन ड्रेस आहेत, तुझे शाळेचे ते रिहूचे शाळेचे आहेत. फक्त नाहीत म्हणलं तर आज माझे कपडे काही नाही, म्हणजे माझे जे आपले रेग्युलरचे असते तेच आहेत.
हम्म, हम्म.
मग तुझ्या पाठीचं मला काही समजायच मार्ग नाही बघ.
काय माहिती रे, लय दुखते, 2-3 दिवस झालं.
हो ना. जाऊ दे, काम करू आपण. जाऊ 4 वाजता त्या मॅडम. माझा पण नाही पाय दुखायला तर माहिती का?
हम्म.
बसा वाटा नाही मला त्या उद्या येतात पायाला.
आता मी तर मस्त झोपणार आहे बघ, टेन्शन नाही घेणार. 4:30 वाजता उठणार.
आणखी?
5 वाजेपर्यंत लोळणार. मग काय करणार? मग कपडे घालणार, फिरून येणार, मग घरी येणार, मग जेवण करणार, जरा वेळ बसणार, बिग बॉस बघणार, झोपणार. झालं. दिवसभराचं रुटीन सांगतोय तुला.
दिवसभराचं रुटीन असलं असतं का?
मग?
मला काय माहित.
आधी मध्ये तुझे कामं असतात ना, मग ते पण करावं लागतात ना.
आधी मध्ये काम, मग आता मी तरी काय करणार मला सांग. मला कामच तेवढं आहे झाले आता सध्या, तर मला खूप काम झाले, मी तरी काय करू मग?
मग घरी यायला पण सांगत जा ना जरा कामं.
अरे ती बारीक आहे, छोटी आहे, तुला कसं सांगू तिला?
मग मी पण छोटाच आहे.
नाही, तू मोठा आहे.
बघ बरं आपल्या दोघांच्या आता बघ, हा हे बघ बघ.
हाईट नसते बघायची रे बाबा. वही बघ.
वय वय बघ ना, तुझं किती माझं किती बघ ना. तुझं जास्त आहे, माझं कमी. आहे का नाही छोटा मग?
काय करू तुला, काय बोलू, मला ना काही समजत नाही माहिती आहे.
हरे राम कृष्ण हरे असं असं बोलायचं.
रामकृष्ण हरी काय म्हणून बोलू मला सांग.
हरिपाठ म्हणा जायचं.
कसा?
हरिपाठ मला नाही येत, नाही सांगितलं असतं कसं म्हणते ते.
हरिपाठ ना?
हम्म.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या कर. छान आहे हरिपाठ, मला येत होता.
माझे पाठ दुखणे.
माझा पाय दुखते.
त्या मॅडमला म्हणतो, ऐक ना मम्मी, त्या मॅडमला म्हणतो शाळेवाल्याला सांगा लय अभ्यास देतेत म्हणून माझा खांदा दुखायला लागला.
काय?
हम्म.
खांदा दुखायला लागला? अरे बापरे.
खांदा दुखायला की पाठ दुखते ना, बसूशी नाही वाटत.
ते तर आहे.